तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Avinash Jadhav vlog चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत खेकडे पकडण्यासाठी. तर बघू शकता आज आपली हे भाऊ.
बापू
तर मित्रांनो, आज आपण खेकडे आणि भरपूर मासे पकडण्यासाठी आलो आहे. तर चला मित्रांनो, आपला व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, आपण आता वड्याला उतरले आहो. हे आपले आर्या, हे भाऊ आपले प्रतीक, ते मनोज काका तिकडं. तर चला बघू आपण काय सापडतं का आपल्याला आता.
कुत्रे सापड
आम्हाला एक खेकड्याची दिसला
तर बघू शकता मित्रांनो, आपण अशा प्रकारे आता ओढ्यात उतरलो.
मराठी तू खेकडा कुठे
तर हे बघू शकता मित्रांनो, आपल्याला ही अशी साईज सापडली.
बना भी पकडना उसको
मी इथून दाखवतो तुला.
हे बघा,
म्हणा
जाळ काढ तुझ्याकडे, जाळ काढ.
हे आपले मनोज काका आले पकडायला. तर आता मीडियमच साईज सापडतात आपल्याला, आता खेकडे मोठा राहिले नाही.
जाऊन
तर बघू शकता मित्रांनो, हे बघा कसं करताय, <laughs> बारीक आहे.
सगळ्या भाऊ
तर चला आपण पुढं बघू डबल.
सगळ्या भाऊ एक दिवसा पाय गाण मारली आणून गेला का बाहेर दाव बापा
तर मित्रांनो बघू शकता आपली गँग.
किती रातीला जागाव तुझ्या
बघा ना मस्त आहे का
तर चला आपण पुढं बघू. एक बवणी झाली आपली स्टार्टिंग. हे बघा मित्रांनो, मस्त साईज घोसली, एक नंबर.
एम साईज का बिग साईज?
हे बघू शकता तुम्ही कशीच प्रकारची एक नंबर साईज आहे. तर चला आपले मनोज काका आता घेतील याला पकडून.
ते दे मग
हे मनोज काका,
मस्त
हे इकडे बघू शकता आपली गँग. चला पटापट चला.
गार पाणी है रे.
हे बघू शकता.
मी धरा
तर मित्रांनो बघू शकता आता अरे आपला खेकडा धरत आहे.
काढ
ती बॅटरी का हे बघा,
घेऊ नको अरे, टेन्शन न घेऊ. मी
डायरेक्ट हाता घाल नको फक्त.
हात मोचन
गुढी तयारी कर रे.
हे बघू शकता,
बघ पाणी खाली मग
हे बघू शकता मित्रांनो, आर्या धरत आहे.
मासोळी धराले बारे खेकडे असे जसं नाही
लय दमान धरतो आपला घरी, नवीन आहे, सोडू नका तसा, आत घालून सोड. हे बघू शकता. तर चला पुढे बघू आपण डबल.
धरला.
दोन्ही हाताने माय मी हात मोठा असला का हाताने त्याला किल होते राय करता ते
नवीन ट्रेन आहे गडी आपला, त्याच्यामुळं चला पुढे बघू डबल. तर मित्रांनो बघू शकता, तर मनोज काका म्हणतात खेकडा सापडलाय, तांगडीला खेकडा अटकलाय. बघू शकता तुम्ही, एक नागी.
एकच नाही घेऊ बघा
हे बघू शकता तुम्ही,
काढा त्यांचा
एक नंबर साईज आहे बघा तुम्ही, एक नंबर मोठा खेकडा आहे.
नऱ्या बघ.
चला आपण याला काढून घेऊ.
काढता.
तर बघू शकता आपले प्रत्येक भाऊ काढून घेत आहेत खेकडा. तांगडीला लागला खेकडा आपल्याला.
तांगड थोडं ते पळू दे त्याला.
मोठी साईज आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तरी पण एकच नागी आहे फक्त याला, एकच नागी आहे. हे बघा.
अरे नागी तोडू का?
हो.
ते जिथं कसं राहील त्याला मारतील दुसरी. चांगली ते हे
तर बघू शकता मित्रांनो, आता मनोज काका आपले खेकडा काढते.
त्या धर याला.
हे बघू शकता, तांगडी लागला खेकडा,
बापरे, काय हे करायला रे आगाऊपणा.
बघू शकता.
थांब थांब थांब.
गुतायला पाहिजे.
तर बघू शकता मित्रांनो कसा निघलाय खेकडा. तर टाकून घेऊ आपण हिच्यात.
असं काय राहिलं
ते धरला गेला.
पुरे चार पाय राहिले रे, त्याची एक नागी पाचवी.
हे बघा मनोज काकानं काढले. तर चला मनोज काकाची बॅटरी दे मनोज काकाचं. तर चला यानं बघू आपण आता पुढं गवताने. आपण गवतानेच येतो मित्रांनो खेकडे पाहायला, तर गवताने खूप खेकडे सापडतात. तर मित्रांनो बघू शकता आपण बाहेर आलोय, आता आपल्याला पलीकडल्या साईडकडून जायचंय. तर मित्रांनो बघू शकता आपण वाटेवर आलो. हे पाय पळतोय म्हणजे हे बघू शकता मित्रांनो कसा पळतोय. हे बघू शकता
गडीन तितक्या जाऊन धरा बंद्यावर.
किती नंबर एक पळू लागला, वाटावर सापडला आपल्याला. हे बघा एक नंबर. चला घेऊ टाकून आपण.
धर
तर हे बघा आपल्या जवळ चुंग आहे, तर घेतला टाकून.
थांबणार बा, इकडे जाणार ढिकली खाली लपता तर आहे हात नाही.
तर पुढं बघू लागलो तर नाही आता. तर चला आपण आता वरी आलो, आपल्याला पुढच्या साईडला जायचं आहे. आपली गँग बघू शकता तुम्ही, बघू शकता खेकडा गोसला आपल्याला मोठी धापी ही पाहिजे. ही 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 नाही, हा ती ती ते
खोलपाण्यात आली. धर रे.
हे बघू शकता मित्रांनो धावते ते द्या त्याच्यावर झटकन दे त्याच्यावर. हे बघा, हे बघा, हे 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 बघू शकता मित्रांनो, एक नंबर मोठी धापाशी पळू लागली मित्रांनो आपल्या जवळून. खूप टायमानंतर आपल्या खेकडा घोसलाय. तर तुम्हाला दाखवतो, ते बघू शकता तुम्ही, एक नंबर साईज आहे. तर चला घ्या टाकून.
अरे
आम्हाला 2 नंबर पाहिजे होती साईज घेतली का?
ते आपल्या आर्या, हे घ्या बॅटरी. तर चला पुढं बघू. खूप टाइम
धापच हा नारबाय काम करतो. बॅटरी तुम्ही साईडला लावा.
मोठा नळ्या सापडला मित्रांनो.
धर हे बॅटरी, मी नाही का नळ्यात हात घालतो.
हे धर अरे, हे हे धर बॅटरी.
दाब म्हणलं की दाब.
अरे तर म्हणे मी पडतो म्हणजे थांबा, तापू नको तो नाही करता त्या.
नळा कुठे आहे?
जाय.
फक्त असा पाहिजे का त्यांचं.